जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती सर्वच वनवृत्तातील सर्वच जिल्ह्यातील मेरिट लिस्ट लागलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. टॉप टू बॉटम अधिकृत लिस्ट लागलेल्या आहे, याद्या लागलेल्या आहे आणि या सर्व आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेल्या आहे. आपण सध्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. हा आपला चॅनलचा लोगो आहे आणि चॅनलचं नाव आहे ऑनली पोलीस भरती. इथे जवळपास 4200 विद्यार्थी आपल्या टेलिग्रामला जोडलेल्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जोडू शकता आणि सर्व याद्या तुम्हाला इथे मिळणार आहे आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली देण्यात आली आहे. तर बघा, ठाणेची लिस्ट आहे, त्यानंतर गडचिरोलीची आहे, धुळे आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, अमरावती आहे, त्यानंतर पुणे आहे, कोल्हापूर आहे, नागपूर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे. सर्वच आपण याद्या टाकलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की 54+ मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे आणि ही लिस्टसुद्धा आपण इथे टाकलेली आहे. तर पहा, वनरक्षक भरती 54+ मार्क घेणारे तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आहे. तर पहा 54+ मार्क घेणारे तुमच्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी आहे पहा. तर ठाणेमध्ये आहे 80,207, नागपूरमध्ये आहे 59,336, कोल्हापूरमध्ये आहे 44,233, चंद्रपूरमध्ये आहे 15,970, नाशिकमध्ये आहे 15,947, यवतमाळमध्ये आहे 11,091, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे 10,704, गडचिरोलीमध्ये आहे 10,425, धुळेमध्ये आहे 10,414, पुणेमध्ये आहे 8,915 आणि अमरावतीमध्ये आहे 4596. त्यानंतर बघा, संपूर्ण ही लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे विद्यार्थी मित्रांनो आणि आपण सध्या टेलिग्रामवरच आहे, तर तुम्ही जॉईन करू शकता. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लोगो लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हा लोगो आहे आणि चॅनलचं नाव आहे ऑनली पोलीस भरती आणि टेलिग्रामची लिंक आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. किंवा तुम्हाला लिंक मिळणार नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून टाईप करा, या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये त्यांना मी लिंक देऊन देईन. ठीक आहे, धन्यवाद.